साहेबाचे आणि चव्हाण कुटुंबियाचे अतिशय मनस्वी सर्व समाज बांधवाच्या वतीने आभार मानतो. यासोबतच नांदेडमध्ये कित्येक वर्षापासून नाईक साहेबाच्या पुतळ्याचा विषय होता. वसंतरावजी नाईक साहेबाच्या पुतळ्याची जागा अतिशय मोक्याची, नांदेड शहरामध्ये एक दोन पुतळे सोडले तर अतिशय चांगली जागा आपल्या हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेबाच्या पुतळ्यासाठी साहेबांनी करून दिली आणि त्या ठिकाणी पुतळ्याचं बांधकाम, पुतळा तयार आहे, त्याचंही अतिशय गोपनीय पद्धतीनं काम चालू आहे. ती केव्हाही तारीख आपली डिक्लेअर होऊ शकते. पुतळ्याचं सुशोभीकरणाचं पूर्ण काम आपलं झालेलं आहे. तिसरा विषय, आमचे दीक्षागुरू प्रेमसिंग महाराज यांच्या त्या ठिकाणी सुद्धा आपण साडेतीन कोटी रुपये जिल्हा नियोजन समितीतून आदरणीय साहेबांनी स्नानघाट त्या ठिकाणी करून दिले. त्याबद्दल साहेबांनी जे काही शिल्लक काम होते हे सर्वच आपल्या या ठिकाणी केलेत. पोहरादेवीचाही विकास अयोध्याच्या धर्तीवर त्या ठिकाणी आपला विकास भारतीय जनता पक्षाचं देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार शिंदे साहेबांनी हे करत आहेत, त्याबद्दल या सरकारचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि साहेबाचं नेतृत्व भविष्यामध्ये या भोकर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय श्रीजयाताई चव्हाण या सक्षम आहेत. शंकररावजी चव्हाण साहेबाची तिसरी पिढी आपल्या भोकर विधानसभेतील जनतेच्या सेवेसाठी त्यांनी रुजू होणार आहेत. त्यामुळे निश्चितपणानं आपण सर्वांनी हातवर करून त्यांना आपण पाठिंबा द्यावा आणि आपण श्रीजयाताई चव्हाण आगे बढो निश्चितपणानं करावं. या ठिकाणी आमचे बाबूसिंगजी महाराज त्यांची वेळोवेळी प्रेरणा आम्हाला या ठिकाणी या कामासाठी मिळाली. त्यांचे आणि अशोकराव चव्हाण साहेबाचे कौटुंबिक संबंध आहेत रामराव महाराजाच्या काळापासून, त्यामुळं ते असतील, आमचे प्रेमसिंगजी महाराज असतील, यांनी सर्वांनी या कामामध्ये सहकार्य केलं. सर्व आयोजकांनी भरपूर मेहनत घेतली. तिन्ही तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमची अतिशय मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक अमरभाऊ राजूरकर यांनी सुद्धा आठ दिवसापासून त्यांनी परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आमचे सर्व नाईक कारभारी सर्व माणसं एक अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये तीन दिवसामध्ये एवढा मोठा कार्यक्रम आपण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करू शकलो, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
यानंतर भोकर मतदारसंघाच्या भावी आमदार श्रीजयाताई यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. सगळ्यांना विनंती करतो की आपण कमीत कमी वेळामध्ये आपण मनोगत व्यक्त करावं, कारण खूप वेळ झालेला आहे.
सर्वांना जय सेवालाल. श्री संत सेवालाल महाराज, श्री संत रामराव महाराज, श्री संत बाबूसिंगजी पोहरादेवीचे आपले, संत प्रेमसिंग महाराज माहूर देवीचे आपले, माननीय नामदार गिरीश महाजनजी साहेब, माननीय खासदार AshokChavanजी साहेब, माननीय खासदार अमिता अजितजी गोपचडे साहेब, माजी आमदार अमिताताई चव्हाण साहेब, आमदार तुषार राठोड साहेब, आमदार राजेशजी पवार साहेब, यू एल जाधव आपले समितीचे अध्यक्ष साहेब, किशोरजी देशमुख जिल्हाध्यक्ष, रामराव नाईकजी, मंगाराणी आंबुगिलगीकरजी, रोहिदास जाधवजी, साहेबराव राठोडजी, कैलास राठोडजी, मोहन राठोडजी, राम राठोडजी जाधवजी, विनोद चव्हाणजी, समस्त सर्व आज मंचावर उपस्थित सर्वांना माझं खूप खूप नमस्कार आणि जय सेवालाल. आज आम्ही सकाळपासनं बरेच काही उद्घाटन आणि बरेच काही नारळ फोडायचे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि भोकर मतदारसंघात असे पाच किंवा सहा मोठे कार्यक्रम आज घेतलेले आणि हजार कोटीच्या एवढं विकास ह्या पाच वर्षाच्या आत अशोकराव चव्हाण साहेबांनी आपल्याकडे इकडे आणलेलं आहे. भोकर नगर परिषद वतीने श्री संत सेवालाल महाराज यांचं स्मारक सभागृह माध्यमातून आपल्या समाजाला आज इथे एवढी सुंदर एक बिल्डिंग बांधून दिलेली आहे आणि ते खरंच साहेब साहेबांचे पूर्णपूर प्रयत्न आहेत की आपल्या समाजाला आपले भावना जिथे व्यक्त करू शकतील, आपले समाजाचे लोक जिथे त्याच्यासाठी हा स्मारक बांधलेला गेला आहे. परवाच्या दिवशी दोन दिवस अगोदर शासनाचे बरेच काही कार्यक्रम झाले आणि शासनाच्या कार्यक्रमात वेगळे योजना आपल्यापर्यंत आणलेले आहेत.